ज्या माणसाला तुम्ही पंचवीस वर्ष पन्नास वर्ष मतदान केलं, कवठ्यामध्ये आणखी रस्ता यायला नाही, त्याच्यापेक्षा तुमचं दुर्दैव काय?
राजूभाऊंनी आता सांगितले की दहा लाख रुपये स्वेच्छा निधी, पाच वर्षाचे पन्नास लाख होतात. मग तसा विचार केला साडेपाच कोटी तर म्हणजे अकरा टर्म तुम्ही आता निवडून दिलं पाहिजे राजूभाऊंना. इतकं काम त्यांनी एकाच टर्म.
प्रभाग क्रमांक एकोणवीस कौठामधील विविध विकास कामांचा आज दिनांक वीस जानेवारी रोजी नांदेड जिल्ह्याचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते विकास कामांचा भूमिपूजन सोहळा उत्साहात संपन्न झाला. संयोजक शांताबाई संभाजीराव गोरे, नगरसेविका महापालिका नांदेड, त्यासोबतच राजू संभाजीराव गोरे, माजी नगरसेवक मनपा यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रभाग क्रमांक एकोणीसमधील विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा महापालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधा विकास योजनेअंतर्गत पाच पूर्णांक पाच कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा आज दिनांक वीस जानेवारी रोजी नांदेडचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये महानगर अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे दिलीप कंदकुर्ते, माजी महानगर अध्यक्ष प्रवीणजी साले, त्यासोबतच डॉक्टर लक्ष्मण ठक्करवाड, शीतल खांडील, सुरेश लोट, अपर्णाताई चित्रे, या कार्यक्रमाच्या संयोजिका नगरसेविका शांताबाई संभाजीराव गोरे, त्यासोबतच माजी नगरसेवक राजू संभाजीराव गोरे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी या कार्यक्रमाचं स्वागत शांताबाई गोरे त्यासोबतच राजू गोरे यांच्या वतीनं मान्यवरांचं करण्यात आलं. त्यानंतर प्रास्ताविकामध्ये माजी नगरसेवक राजू गोरे यांनी प्रभाग क्रमांक एकोणीसच्या विविध विकास कामांसाठी पाच पूर्णांक पाच कोटी रुपयांचा निधी दिल्याबद्दल खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांची त्यावेळी त्यांनी आभार मानले. त्यानंतर प्रवीण साले, दिलीप कंदकुर्ते यांचीही यावेळी समायोचित भाषणे झाली. महापालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधा विकास योजनेअंतर्गत पाच पूर्णांक पाच कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा भूमिपूजन भरघोस निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल खासदार चिखलीकर यांचा कौठावासियांच्या वतीनं यथोचित सत्कार सन्मान करण्यात आला. त्यामध्ये जुना कौठा गोदावरी नदी किनारी रिटेलिंग वॉल संरक्षण भिंत, गोदावरी नदी अहिल्यादेवी होळकर घाट बांधणे, श्रीपादनगरमधील दत्त मंदिर समोरील सी सी रोड करणे, असर्जन रोड ते बाबुराव धुमाळ यांच्या घरापर्यंत C C road, MHADA colony भागातील हनुमान मंदिरामागे सी सी रोड, असर्जन भागात सी सी रोड, लातूर मुख्य रस्ता ते कनिराम यांच्या घरापर्यंत सी सी, गजानन गोरे यांचे घर ते प्रकाश कोत्तावर यांच्या घरापर्यंत सी सी, बालाजी गोरे यांचे घर ते मनोहर समसाते यांच्या घरापर्यंत सी सी, इंद्रायणीनगर भागातील माधव मिस्त्री यांचे घर ते कौठा मुख्य रस्ता सीसी, बालाजी जवाद्वार यांचे घर ते जुना कौठा हनुमान मंदिरापर्यंत सीसी, पालदेवार यांचे घर ते आनंद गगड यांच्या घरापर्यंत सीसी व नाली, नरहर कुनकर हायस्कूल समोरील सीसी नाली करणे, ढवळे यांचे घर ते देवणी अप्पा यांच्या घरापर्यंत सीसी रोड, धुमावाडी भागातील सीसी रोड करणे, स्वामी यांचे घर ते गोनारकर यांच्या घरापर्यंत सीसी रोड, संत गाडगेबाबा सोसायटीमध्ये सीसी रोड असा वेगवेगळा पाच पूर्णांक पाच कोटी रुपयांचा विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी प्रास्ताविकामध्ये एकोणीस प्रभागामध्ये हा जो निधी दिला त्याबद्दल खासदार चिखलीकर तसंच मान्यवरांचं यावेळी त्यांनी आभार मानलं. तर प्रवीण साले यांनी येत्या बावीस जानेवारीच्या अनुषंगानं आपल्याला घराघरामध्ये दिवाळी साजरी करणार आहोत, त्या सर्व कौठावासियांनी सुद्धा या आनंदाच्या सोहळ्यामध्ये सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. दिलीप कंदकुर्ते यांनी सुद्धा मी सुद्धा या भागात प्रतिनिधित्व करत असताना या भागातील नागरिकांचं सहकार्य आहे, माझ्या परीने सुद्धा सहकार्य राहील आणि कौठा या भागासाठी निधी उपलब्ध करून देऊ असा विश्वास त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
कवठेवाल्यांना विनंती आहे, येणाऱ्या पुढाऱ्याला इथंच आनंद, म्हणजे किमान खरं बोललं पाहिजे. तुम्ही या गावात किती वर्षापासून राहतात याचं भाषण करणारच नाही. जन्म इथं झाला, नाव कवठा आहे, पण महानगरपालिकेमध्ये आहे ना, आहे ना ताई? इथून तुम्ही हाक मारली तर अशोक चव्हाणला ऐकू जाते, जाते का नाही? आता तुम्ही तुमच्या छातीवर हात ठेवून विचार करा, ज्या माणसाला तुम्ही पंचवीस वर्ष पन्नास वर्ष मतदान केलं, कवठ्यामध्ये आणखी रस्ता यायला नाही, त्याच्यापेक्षा तुमचं दुर्दैव काय? तुम्ही तुमच्या छातीवर हात ठेवा, मी म्हणतो म्हणून नाही. कसं पाहिजे कवठा? नांदेड मतदारसंघ कसा पाहिजे? मुख्यमंत्री, अनेक वर्ष मंत्री. आज बारामतीला गेलात का तुम्ही? बारामतीला जाऊन बघा. नागपूरला गेला नसाल तर नागपूरला जाऊन बघा. खाली रस्ता, वर मेट्रो, त्याच्यावर पूल. ही देवेंद्र फडणवीस साहेबांनी, गडकरी साहेबांनी किमया केली. मग आपल्या नांदेडमध्ये का झालं नाही? निवडणूक आली, नोट लो वोट दो. त्याला ते पक्क गणित कळले. लोकांना विकास लागत नाही, नाल्या लागत नाहीत, रस्ते लागत नाही, काही काम लागत नाही. म्हणून तीस चाळीस वर्षात त्यांनी हेच केलं. पण तुम्ही मागच्या निवडणुकीत माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला देशाच्या सर्वोच्च सभागृहात पाठवलं.
नाही तर काही लोकांना कसं वाटायचं, निवडणूक झाली की एक महिन्याला निकाल होता. मी मामाला विचारायचं, मामा निकाल कसा लागल, तुम्ही निवडून येता म्हणायचं. पण हळून म्हणायचं, ते कसं पडेल हो. कोणी आमच्या मायमाऊलीला विचारलं, काय माय बापू तू निवडून येतोस, पण लोक म्हणाले एवढं मोठं माणूस कसं पडेल. तेव्हाच माझा निकाल कळला की यांनी सगळ्यांनी मोदीला मतदान केले, कमळाला मतदान केले. केवढाही मोठा माणूस पडते, मतदान कमळाला द्यावं लागतं. आता तर सांगायची गरज नाही. सियावर रामचंद्र की. मी आता एका शाळेत गेलो, केंद्रीय विद्यालय, लक्ष्मणराव होते, प्रवीण भाऊ होते, राजू भाऊ होते. रामावरचं गीत गायलं लहान लेकरांनी आणि सगळ्याच्या डोळ्यातून पाणी आलं, म्हणजे आनंद असतो की मुली किती खरं तर या अभ्यासक्रमात नाही पण लोकांच्या हृदयात भिडलेलं आहे. विकासाच्या संदर्भाने विचार करा. मला तुम्ही पाच वर्षापूर्वी खासदार केलं, दोन वर्ष करोनाचे गेले. मोदी साहेबांनी ठरवलं या देशातला नागरिक गरीबातला गरीब कोरोनामुळे मृत्युमुखी पडता कामा नये. खासदारांना निधी नाही दिला, भारतातल्या सगळ्या खासदाराचा निधी आरोग्य खात्यावर वर्ग केला. नाही तर कोरोनाच्या काळात काय परिस्थिती होती? एकशे चाळीस कोटीचा देश, बाहेरच्या देशाचे लोक म्हणजे अशोकराव इथं पालकमंत्री झाले, खासदार म्हणून एकाही रुपयाचा डॉक्टर, खासदाराला खासदाराचा वाटा न देणारा पालकमंत्री अशोक चव्हाण. आता भारतीय जनता पक्षाचा खासदार पालकमंत्री आहे तरी आम्ही त्यांना वाटा देतो. भारतीय जनता पक्षामध्ये अशी शिकवण नाही. मग हे परमेश्वराला राहवलं नाही म्हणून एकनाथराव शिंदे साहेबांच्या आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेत्रा नेतृत्वात परत सरकार आलं आणि मग देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आदेशावरून या नांदेड जिल्ह्यामध्ये नव्वद कोटी रुपयाचा निधी वाटायचं भाग्य मला मिळालं. पैसे कोणाचे आहेत? मी देणारा कोण आहे? मला अनेक लोक म्हणतात, साहेब तुम्ही आमच्या गावात हे केलं, फार मोठे उपकार झाले. उपकार कोणाचे? तुमचे का माझे? तुम्ही माझ्यासारख्या माणसाला खासदार केलं हे उपकार आहे आणि मी तुमच्या गावात काम केलं हे माझं कर्तव्य आहे. मी कसले उपकार केले?
नाही तर आपल्या इथं सवय लागली, पाच लाख रुपये दिले की एक लाखाचा गाजावाजा करायचा. साहेबांना पाच लाख दिले, साहेबांना अरे पंचवीस वर्ष मतदान घेतलं ना आमचं. याचा विचार करा. विकास कोण करू शकते? मोठ्याचं लेकरू आहे, दिसायला गोरं गुमटा आहे, पैसा लई आहे, म्हणजे विकासाची अक्कल आहे असं होत नाही. तसं झाल्यावर जेलमध्ये जायच्या मार्गाला कोणी लागत नव्हतं. आता मला अनेक लोक म्हणतात, खरंच अशोकराव भाजपमध्ये येणार आहेत का? येतील, नाही तर जेलमध्ये जातील, आपल्याला काय करायचं? इथं काय फरक पडणार आहे? इथं काय कमी आहेत का माणसं? आपण चिंता करायची गरज नाही. ये होत नाही होत, उमेदवार प्रताप पाटीलच आहे, शंका करायची गरज. पण काम कोण करू शकतो? तुलना केली पाहिजे. नगरपालिका त्यांच्या ताब्यात, सरकार त्यांच्या ताब्यात, सत्तेत ते, आणि कवट्याला रस्ता नाही, कवट्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकराचा घाट नाही, कवठा गावाला प्रोटेक्शन वाल नाही. मग हे पाप कोणाचं आहे पन्नास वर्षात? मग आपलं काम कोण करते? आपण कोणाचा हात धरू शकतो? आपल्यातलं कोण आहे, आपल्या बरोबरीचं कोण आहे, त्याचा विचार करा. दुसऱ्याचा दुरून बघण्यामध्ये काही मजा नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की आपला काम करणारा कधी कार्यकर्ता चांगला असतो, पण आपण ज्याला हक्कानं सांगू शकतो अशा कार्यकर्त्याच्या पाठीशी राहिलं पाहिजे. कधी स्वप्नात वाटलं होतं का मामा राम मंदिर होईल म्हणून? अनेक लोक साडेपाचशे वर्षाचा इतिहास आहे. मी परवा बोरीला महादेवाचं मंदिर आहे, तीन कोटी रुपयाचं महादेवाचं मंदिर बांधायचं काम मी हातावर घेतलं. लोक मला म्हणायला लागले, काय उपकार असं बाबा खासदाराचे तीन कोटीचं मंदिर, आणि हे केवढे उपकार आहेत, देशातलं सगळ्यात मोठं मंदिर. ही गोष्ट साधी आहे का? कदाचित असं लिखित असेल की नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्तेच ते मंदिर झालं पाहिजे. आता काही लोक म्हणाले भाजपनं मक्तेदारी करून टाकली राम मंदिराची. तुम्ही म्हणण्यापेक्षा आमच्या संग अक्षता वाटायला या की नको पण म्हणा. प्रभू रामचंद्र काही हे एका भाजपवाल्याचे किंवा एका जातीचे, एका धर्माचे, एका पक्षाचे नाही, पूर्ण देशाची अस्मिता आहे. मग जशी तुम्हाला आम्हाला अस्मिता आहे तसं सगळ्यालाच असली पाहिजे. मग एवढा रोष का? प्रभू रामचंद्राच्या बद्दल जर तुमच्या मनात रोष असेल तर तुमचं मन किती पापी असेल याचा आपण विचार करा. त्या सगळ्या गोष्टीमध्ये जाणार नाही. राजूभाऊच्या प्रभागामध्ये साडेपाच कोटीची कामं धडपड करणार. आता डॉक्टर संचलन करताना आम्हाला शाल टाकायचं कुठं गेलं की कामच सांगणार. आणि एका शालीत साडेपाच कोटी दिले ना, निवडून आल्यावर पुन्हा बोलवा, पुन्हा साडेपाच कोटी देऊ, काय खर्च द्यायचं? शेवटी आम्ही करतो ते तुमच्यासाठी. तुमचं मागणं चुकीचं नाही. का मागितलं? झालं नाही म्हणून मागितलं, गावाला आवश्यक आहे ते मागितलं. जे होईल. मला एक आमच्या तरुण मित्रांनी निवेदन दिलं, वाचनालयाच्या उभारणीसाठी निधी द्या. मी बऱ्याच गावात जातो, फार कमी गावामध्ये मला जिमला पैसे मागितले, व्यायामशाळेत. फार कमी गावामध्ये वाचनालयाला मागितले. गेल्याबरोबर समाज मंदिर,
अरे ते नीट बोल.
अहिल्यादेवी, शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचे स्मारक, त्याचे स्मारक, हे द्या, नाली द्या, दुसरं द्यायचं, हे जे महत्वाचं आहे.
बोल लढायला चालू आहे रे तिला.
पण याचं हे बेटा तुम्ही रजिस्ट्रेशन केलंय का?
तिथं बाहेर काय आवाज.
कोण दिलंय मला हे अर्ज?
मी फोन.
तुम्हाला वाचनालयाचं रजिस्ट्रेशन करावं लागेल. वाचनालयाचं रजिस्ट्रेशन केल्यावरच आमदाराला किंवा हा मग जर केलं असेल तर ते दिलं तर त्याला मदत करता येते. आमदाराला असो, खासदाराला असो, कोणाला असो, जर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर त्याला आपल्याला निधी देता येत नाही. व्यायामशाळा असेल किंवा वाचनालय असेल. आता ते सरांनी तिकडून सांगितलं की रजिस्ट्रेशन आहे, तर रजिस्ट्रेशन केलेला एक अर्ज घेऊन मला उद्या परवा बावीस तारीख झाल्यावर, प्रभू रामचंद्राचं आगमन झाल्यावर, आता बावीसपर्यंत रोज प्रभू रामचंद्राच्या बावीसच्या नंतरही आहे, त्याच्यामुळं त्या कार्यक्रमात असल्यामुळं बावीसच्या नंतरही आहे, ते निश्चित आपण मदत करू.
प्रयत्न करतो. पण खासदार प्रतापराव पाटील चिखलीकरासारखा एक नेता जर पाठीशी असेल तर ते आपल्याला बळ मिळतं आणि बळ देणारा एक नेता लागतो पाठीशी आणि काम करणारा कार्यकर्ताही लागतो. राजू भाऊंनी आता सांगितले की दहा लाख रुपये स्वेच्छानिधी पाच वर्षाचे पन्नास लाख होतात. मग तसा विचार केला साडेपाच कोटी तर म्हणजे अकरा टर्म तुम्ही आता निवडून दिलं पाहिजे राजू भाऊंना. इतकं काम त्यांनी एकाच टर्ममध्ये केलंय, साडेपाच कोटीचं काम. आणि हे काम मंजूर करून असताना मी अध्यक्ष होतो, दिलीप भाऊ असतील, खासदार साहेब, सातत्याने राजू भाऊचा पाठपुरावा, दहा वेळेस मुंबईपर्यंत जाणे, अधिकाऱ्यांना भेटणे, जिल्हे अधिकाऱ्यांना भेटले, आयुक्तांना भेटले. तर खरा लोकप्रतिनिधी असा असतो आणि तो भारतीय जनता पार्टीकडूनच तुम्हाला मिळू शकतो. किंवा योग्य लोकप्रतिनिधीची तुम्ही निवड केली आहे. खासदार साहेबांचा जर म्हणाल तर आता वेळ कमी आहे, पण जी पाच वर्षात त्यांनी कामं केली आहेत, यापूर्वीच्याही कुठल्याही खासदार असणाऱ्या पदावर बसलेल्या माणसाने इतकी कामं केली नाही. फक्त एकच मुद्दा सांगून मी थांबणार आहे.
आणि तो सांगणं एवढ्यासाठी गरजेचं आहे की आता लोक सुज्ञ झाले आहेत फेसबुक व्हॉट्सअपमुळे. नांदेड बिदर ही देगलूर नायगाव मार्गे जाणारी जी रेल्वे आहे, जिची पिंक बुकमध्ये केंद्र सरकारने नोंद केली, ज्याचा सर्वे झाला, केंद्र सरकारने तत्वतः मान्यता दिली, कर्नाटक आणि राज्य महाराष्ट्र राज्य सरकारला त्यांचा वाटा द्या अशा सूचना केल्या, यासाठीचा पूर्ण पाठपुरावा आदरणीय खासदार प्रतापराव पाटील चिखलीकरांनी तर केलाच, पण त्यांनी काय केलं, सातत्याने मीडियाला बोलताना तीस वर्षापासून व्यंकटेश काब्दे असतील, सूर्यकांताताई पाटील असतील, डी बी पाटील असतील आणि स्वतः खासदार चिखलीकर साहेब असतील, या सगळ्यांचा उल्लेख आदरपूर्वक केला. महाराष्ट्र राज्य शासनाचा जो पन्नास टक्के वाटा आहे तो वाटा आहे सातशे पन्नास कोटी रुपये. ते परवाच्या कॅबिनेटमध्ये आदरणीय एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्र देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवारांनी मंजूर केला. हे सगळं मी तुम्हाला का सांगितलं, राज्याच्या एका माजी मुख्यमंत्र्याने त्यांच्या कार्यकर्त्याला काहीतरी खुश करायचं म्हणून हे पैसे मिळालेच नाही असं विधान केलं. हे विधान अत्यंत चुकीचं आणि दिशाभूल करणार आहे. माजी मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये झालेल्या निर्णयाला असा आक्षेप घेणं म्हणजे हे अज्ञान प्रकट करणं आहे.